नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण धाराशिव शहरामध्ये एक आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ श्रीपतराव भोसले या हायस्कूलवर शाळेवर आलेलो आहोत. महत्त्वाचा मुद्दा, फार विशेष मुद्दा आज शहरामध्ये घडतोय आणि प्रशासनाच्या नजरेमध्ये अनधिकृत जागेमध्ये K T पाटील यांचा पुतळा उभा केला आहे आणि ते काढण्याची प्रक्रिया उद्या सहा तारखेला प्रशासनाने आदेश जारी केलेले आहे. नेमकं हा पुतळा कशासाठी काढायचा आहे, काय कारण आहे नेमकं त्याला, कशा पद्धतीनं अनधिकृत आहे, काय नोटीस जारी केली, या सगळ्या गोष्टी आपण या शाळेतल्या शिक्षकांना विचारणार आहेत. आणि त्यांनी एक विशेष आज पुतळा कसल्याही हालतीमध्ये आम्ही काढू देणार नाही, जीवाची बाजी लावू, पण शिक्षण हे घराघरात पोहोचवणाऱ्या K T पाटील साहेबांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे आणि तो आदर्श आम्ही कदापिही डावलणार नाहीत आणि त्यांचा आदर्श आम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करू असं ते म्हणतात. बघूया काय नेमकं यांचं म्हणणं आहे उद्याच्या प्रक्रियेबद्दल. कोण बोलतंय? सर, नाव सांगा.
मी संतोष शंकरराव कुलकर्णी, संचालक आहे संस्थेचा.
बर.
तर प्रशासन जे म्हणतंय की अतिक्रमित जागेवर आहे, तर हा पुतळा अतिक्रमित जागेवर नाही.
बर.
या जागेचं शासनाने निर्धारित केलेलं पी आर कार्ड या संस्थेच्या नावाने आहे.
बर.
पी आर कार्ड कोण निर्धारित करतं? शासन. ज्या जागेवर ही इमारत बांधलेली आहे, तिथं हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, त्या जागेच्या इमारतीचा बांधकाम परवाना माननीय मुख्याधिकारी नगर परिषद यांनी या संस्थेत दिलेला आहे. परवाना इश्यू कोण करतं? प्रशासन. बांधकाम परवाना तुम्ही देताय, त्या जागेचं तुम्ही पी आर कार्ड बनवताय आणि तुम्हीच म्हणताय की ही जागा अतिक्रमित आहे, अनधिकृत आहे.
पूर्वीचे जिल्हाधिकारी प्रवीण गेडाम साहेबांनी सुद्धा या जागेच्या बाबतीमध्ये ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि तेच ऑब्जेक्शन या कलेक्टरने घेतले असं वाटत नाही का?
आहे, तिथेच आहे.
तेच आहे ना. मग याच्यामध्ये राजकारण शिरलंय असं धाराशिव शहरामध्ये चर्चा आहे. मध्यंतरी तुळजाभवानी स्टेडियमवर एक कुस्तीचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये सुधीर अण्णा पाटील यांनी संबंधित नेत्याच्या विरोध भाष्य केलं. ते तर प्रकार ऐका, ते तर प्रकार घुसला नाही का याच्यात आणि नेमकं काय घडले, काय काय म्हणणं?
नाही, प्रशासनाला असू शकतो, असू शकतो त्यांच्यावर कुठला तरी राजकीय दबाव किंवा कोणता दबाव ते त्यांना तुम्ही आता आता प्रशासनाला तुम्ही हा जबाब विचारा. जसं काय आपल्या शहरामधले सगळे प्रश्न मिटलेत, लोकांना भाजी मार्केट सुंदर आहे, बगीचा सुंदर आहे, रस्ते सुंदर आहेत, गटारी खूप छान आहेत, हे सगळेच निर्माण आहे. आता काय काम करायचं म्हणून ह्या शाळेच्या मागे लागलाय तुम्ही. अहो, शिक्षण देतोय आम्ही विद्यार्थ्याला. समजा एक गृहीत धरा पाच मिनिटामध्ये फूट दोन फूट एक हजार पाचशे स्क्वेअर मीटर जागा आमच्याकडे आली असेल, तिथं भरवतोय काय आम्ही?
शाळा भरवतोय, त्याचा वापर कमर्शियल आहे का? बांधकामाचा वापर आहे का? व्यक्तिगत वापर आहे का?
बरं, हे श्रीपतराव भोसले हायस्कूलच एकटं अतिक्रमणावर आहे असं नाही. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या, धाराशिव जिल्ह्यातल्या बऱ्याचशा शाळा अतिक्रमणावर आहेत. आणि
शासन आता वर्ग दोनचं वर्ग एक नियमित करायला लागले. तसं वर्ग दोन जर म्हणतं आपलं अख्खं गाव उठून जाईल इथून.
मग तुमच्या बाबतीमध्ये कलेक्टर अशी भूमिका का घेतात, काय कारण असावे?
असू शकतो त्यांचा दबाव.
बरं, तुम्ही आज इथं उपोषणाचा काहीतरी निर्णय घेतलाय आणि सर्व विद्यार्थी आणि शिक्षक एकट्ठा होऊन पेंडॉल मारून पेंडॉल मध्ये उपोषण करणार अशी कळत आहे. नेमकं काय परिस्थिती आहे सर?
नमस्कार. आदरणीय कैलासवासी के टी पाटील सरांनी आत्ता मी म्हणालो मगाशी एका न्यूज चॅनेलला बोलत असताना की आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला शिक्षणाची खूप मोठी लांब अशी परंपरा आहे आणि अनेक नाव आपल्याला सांगता येतील की ज्या महामानवानी या महाराष्ट्राला अगदी शिक्षणाची गंगा तळागाळापर्यंत घेऊन जाण्याचं पवित्र काम केलेलं आहे. तद्वत त्या पद्धतीनं बाप्पांनी सुद्धा या आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर मराठवाड्यामध्ये हे काम केलेलं आहे. आणि गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून या भागाचा जर खऱ्या अर्थानं शैक्षणिक विकास कोणामुळे झाला असेल तर या शिक्षणप्रेमी म्हणजे बाप्पांमुळं, के टी पाटील सरांच्यामुळे झालेला आहे.
किती
मग एवढ्या सगळ्यात तीस ते पस्तीस हजार माजी विद्यार्थ्यांची जी अस्मिता आहे, जी नाळ जोडली गेलेली आहे, आपण ज्या शाळेमधून प्राथमिक धडे गिरवले आणि आयुष्याची उंच अशी भरारी घेतलेली अगदी पंचक्रोशीमध्ये हजारोच्या संख्येने विद्यार्थी आहेत, त्यांच्या अस्मितेचं काय?
हे श्रीपतराव श्रीपतराव भोसले हायस्कूलचं नाव आपल्या महाराष्ट्रात शिक्षणाची धुरा आणि घराघरात अंधार असणारा तो अंधार दूर करण्याचं काम के टी पाटील साहेबांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये केलंय, हे कोणाला नाकारता येत नाही.
हो, महाराष्ट्राला परिचित आहे, धुरा आहे.
पण नेमकं आज जो उद्या पुतळा काढण्याचं मुख्य कारण आहे, त्या कारणावर तुम्ही काय सांगा?
अहो सर, मला एक तुम्ही सांगा, तुम्ही सुद्धा विद्यार्थी असताल श्रीपतराव भोसले हायस्कूलचे, बाप्पांचे विद्यार्थी असताल. एखाद्या कंपाऊंड वॉल रस्त्यात आलं तर शंभर वेळेस गेल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालय त्याला दाद देत नाही. अहो कंपाऊंड वॉल काढत नाही दोन फूट, कंपाऊंड वॉल साधं ते काढलं जात नाही. ते पुतळा काय करणार आहे तुम्हाला? मग बिल्डिंग पाडून टाका ना. बिल्डिंग आहे चार मजली त्याच्या पाठीमागं, तिकडे एक बिल्डिंग आहे चार मजली, एक शं दहा बाय दहाचा जो पुतळा आहे त्याचाच प्रॉब्लेम यायला, बिल्डिंगचा प्रॉब्लेम नाही का? तुम्ही म्हणता ना अनधिकृत, मग बिल्डिंगचा पण प्रॉब्लेम यायला पाहिजे ना.
बरोबर
बिल्डिंगचा काही प्रॉब्लेम नाही, त्या मोठ्या बिल्डिंगचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त दहा बाय दहाच्या पुतळ्याचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर बरोबर आहे सर.
अहो असं नेमकं काय घडलंय नेमकं?
खरंच खराच हा विषय विषय.
सरांनी फार गंभीर की बिल्डिंगची जागा, जागेचा प्रॉब्लेम नाही, त्या जागेवर असलेल्या पुतळे
नाही नाही काय घडलंय नेमकं, असं काय घडलंय? जागेचा काही प्रॉब्लेम नाही का? हा, जागेच्या समोर असलेले, हो, दहा बाय दहाच्या जागेच्या समोर तेवढं अतिक्रमण आहे का?
म्हणजे ते अतिक्रमण असं आहे असं म्हणतात.
बिल्डिंगचं अतिक्रमण नाही का?
बरोबर
मागे एक बिल्डिंग आहे, इकडे एक बिल्डिंग आहे, प्रशासकीय भवन आहे, त्याचं अतिक्रमण नाही, फक्त त्या पुतळ्याचं अतिक्रमण आहे. मग तुम्हाला वाटत नाही का इथे कुठेतरी मासे शिंकल्यासारखं वाटत नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे ते.
मग अहो, एक हजार कर्मचारी रिटायर झाले बाप्पांच्या आदर्श शिक्षण लावलेल्या रोपट्यात.
बरं, तुम्हाला काय नोटीस दिली सर? काय नोटीस दिली आता सध्या? काय नोटीस पडली आता?
आता
नोटीस हातात पडली का?
आणखीन तरी आम्हाला नोटीस प्राप्त झालेली नाही.
बर बर
सोशल मीडियामधून ज्या गोष्टी येत आहेत त्याच्यावरती आम्ही पण या ठिकाणी
सर, नगरपालिकेमध्ये शांततेचा एक ठराव आता मंजूर करून घ्यायलेत की उद्याच्याला की काही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी ठराव मंजूर होण्याच्या मार्गावर आहे. त्याची काय माहिती तुम्हाला मिळाली का?
नाही, काही माहिती मिळाली नाही.
नाही. तुम्हाला जर मिळाली सर? तुम्हाला मिळाली सर?
नाही मिळत.
मग उद्या आणि आज सायंकाळी तुम्ही ह्या विषयावर काय करणार आहे?
आम्ही काही नाही, शांततेच्या मार्गाने आम्ही पुतळ्याच्या समोर बसणार आणि आम्ही आमच्या दैवत आहे ते आमचं.
बर, किती किती लोक बसणार आहे तुम्ही?
सर, शहरामधले आजी माजी सर्व विद्यार्थी येणार आहेत आतापासून नाही.
हम्म तसं तुम्ही आवाहन केलंय का?
हो, आवाहन करायचे की सर्वांना सोशल मीडियातून माहिती झालेलं आहे आणि आम्ही आव्हान सुद्धा करणार आहे.
तुम्ही बर, उद्या किती वाजता हा कार्यक्रम तुम्ही करणार आहेत?
माजी विद्यार्थी जे सकाळ
आम्ही आजपासून त्या मोहिमेवर लागलो, आम्ही इथून हलणार नाही.
म्हणजे आतापासून तुम्ही हलणार नाही.
हा, या क्षणापासून आम्ही
या क्षणापासून आता येतील सर.
किती साधारण साधारण किती लोक असणार तुमचे? किती किती अंदाज किती असणार तुमचे?
पंचवीस हजार त्यांच्या पंचवीस हजार विद्यार्थी येतील उद्या सकाळी.
हा, उद्या सकाळी पंचवीस हजार. किती अंदाजे सकाळी? म्हणजे आज सायंकाळपासून ते सकाळीपर्यंत.
हा हा हा
ते सर बोलताना असं म्हणाले की वीस पंचवीस हजार ही आजी माजी आणि सध्याचे विद्यमान
पूर्ण
सर्वांना माहिती व्हायले.
विद्यार्थी.
महाराष्ट्रामधून विद्यार्थी येतील सर, पूर्ण महाराष्ट्रामधून विद्यार्थी येतील.
बर बर, तरी सुद्धा प्रशासनानं पुतळा काढायचाच असं जर ठरवलं तर आपली भूमिका काय असणार?
प्रशासनाने विरोध
आ
लोकशाही मार्गाने जेवढा विरोध होईल तो आम्ही करणार.
शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही पुतळ्याला हात.
काय नाव तुमचं? तुमचं नाव काय सर?
मी प्रमोद कदम.
मी प्राचार्य नंदकुमार नन्नवरे.
मी मुख्याध्यापक प्रदीप गोरे.
तर श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्ये प्राणाची बाजी लावू पण के टी पाटील साहेबांचा पुतळा आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये हलवू देणार नाही अशी भूमिका श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या आजी माजी विद्यार्थी, जे कर्मचारी आहेत, रिटायर माणसं आहेत आणि चालू शाळेतले विद्यार्थी आहेत, या सर्व लोकांची भूमिका आहे. आणि उद्या पंचवीस हजार लोक आम्ही जमा करू, पण कसल्याही परिस्थितीमध्ये आमचं दैवत असणाऱ्या के टी पाटील साहेबांचा पुतळा आम्ही हलूच देणार नाही. ही भूमिका श्रीपतराव भोसले हायस्कूलच्या सर्व आजी माजी आणि चालू शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक, प्राचार्य या सर्व लोकांनी घेतलेले आहे. बघूया प्रशासनाची ताकद शिक्षणाला अडवू शकते का? आणि जर अडवायचंच असतं तर मागील पन्नास ठेवलं नाही, आधा जागाच नाही, अनधिकृत आहे. तर अनधिकृत जागा असेल तर आतापर्यंत ती जागा का ठेवली, आणि जर ठेवली असेल तर मग पुतळ्याला काय अडचण आहे, अशी भूमिका शिक्षकांनी मांडली. तर बघूया प्रशासनाची ताकद आणि शालेय विद्यार्थ्यांची ताकद येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनल शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. क्रांतिकारी विशेष महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.